बसलेले असतात, गप्पा मारित असतात. तेव्हा चला मंगलचरण. या कुंदे तुषार हरदवलया शुभ्र वसरावना या वीणावर दंडमणिग्रह श्वेत पद्मासन या ब्रह्माच्या तूर्य शंकर प्रभुदेव सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्या पमुंक करोति वात्सल्य पंगुलगिति गरमेत कृपा तमो वंदे परमानंद माधव नारायण नमस्कृत नरच्या वर्णे देवी सरस्वती जय मूर्ती देता वासुदेव संतु देव कंसच्या मर्दन मन देवी परमानंद नारायण नमस्कृत सरस्वती जय मूर्ती वासुदेव जय देवी की पर कृष्णाच्या वर्धमान देवी की परमानंद कृष्ण जगद्गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. अध्याय अठ्ठावीसावा न्याय सॉरी अध्याय अठ्ठावीसावा नाथ उगीच कशाला सतीची परीक्षा घेता. श्री गणेशान आता बारा वर्षे संसार करायचा, मग सर सर्वस्वाचा त्याग करायचा असा निर्धार मनात धरून भर्तरी शिकारीहून परत आला. आता त्याला असा निर्धार मनात धरून भर्तरी शिकारीहून परत आला. आता त्याला आपली अवंती नगरी वेगळी भासू लागली. तो सभेचे कामकाज आटपून रात्रीचे भोजन करून पिंगलेच्या महालात गेला. तरी दत्ताचे दर्शन व त्याचे शब्द हे सर्व त्याच्या मनात घोळत होते. सोन्याच्या मंचकावर मऊ शय्येवर सुगंधी फुलांचा शृंगार केला होता. प्राण प्रिया पिंगला त्यांच्याशी गुजगोष्टी करीत होती. तोही मुखात विडा चघळीत प्रेमाने तिला विनोदी उत्तर देत होता. पण मध्येच भर्तरीचे मन भरकटत जाई. दत्तमूर्ती, हे सरोवर, तो मंत्र, तो त्याचा हस्तस्पर्श, ती प्रतिज्ञा. इकडे पिंगला म्हणत होती, नाथ उगीच असेच तुमच्या मांडीवर डोके ठेवून झोपले असता मला मरण यावे, यापेक्षा श्रेष्ठ गती ती कोणती? भानावर येऊन भर्तरी म्हणाला, पिंगले, माणूस लाख गोष्टी ठरवतो, पण देवाच्या मनात काय असेल तेच घडते. मी सूर्याचा पुत्र आहे. त्याने जर मला आधी न्यायचे ठरवले तर मलाच गेले पाहिजे. छे छे, असे बोलू नका. पिंगलेने त्यांच्या डो तोंडावर आपला कोमल हात ठेवला. तिच्या डोळ्यात टचकन पाणी तरळले. मी तुम तुमच्या मागे एक क्षणभरही जिवंत राहणार नाही. अगं असे सगळेच म्हणतात. सैनिक म्हणतात, मंत्री म्हणतात, प्रधान म्हणतात, आम्ही राजासाठी रणांगणात प्राण देऊ, पण वेळ आली की <clears throat> पळ काढतात. पिंगले, पुरे तो विषय. नाथ, उगीच कशाला सतीची परीक्षा घेता? विधवा हा शब्द काही मी स्वतः लावून घेणार नाही. माझे काय वाचा मन तुमच्यासाठीच आहे. पिंगला म्हणाली. भर्तरी प्रेमाचा उपाय करून ते तिचे होठ बंद केले, पण ती बोल बोलली ते शब्द मात्र तिच्या जीवात रुतून बसले. पुढे एकदा शिकारीसाठी रानात गेला असा असता तो एका झाडाच्या सावलीत विश्रांती घेत बसला. तेव्हा तेच शब्द त्याच्या मनात उमटले. नाथ, उगीच कशाला सतीची परीक्षा घेता? विधवा हा शब्द काही मी स्वतःला लावून घेणार नाही.
त्याचे मन प्रक्षुब्ध झाले. त्याने एक हरीण मारला ते मारला. काय मनात आले त्याच्या, तोच ज्याने हरणाला मारून त्याने आपला काही वस्त्रे त्याच्या रक्तात भिजवून कोणालाही नकळत आपल्या अगदी विश्वासू नोकराला ती वस्त्रे दिली. सेवका, गुप्ततेची शपथ घे. काय महाराज, काही विशेष बेत आहे की काय? हो, पिंगला निरोप सांगायचा आहे. मग ती गुप गुप्ततेची शपथ घेतली. समजा ही माझी हरणीच्या रक्तात भिजलेली वस्त्रे घे. हा फेटा आणि हे उपर उपरणे आहे. ही काही तुटलेले भूषणे आहेत. ही घेऊन अवंतीत जा. राणीला रडत रडत सांग, राणीसाहेब, घात झाला, घात झाला. भर्तरी महाराजांना वाघाने झडप घालून नेले. त्याचे हे पहा तुकडे अलंकार, हे कपडे, हाय हाय असे सगळे नाटक कर. महाराज, अशी जीवनघेणी चेष्टा का करावी? त्याचे कारण फार गंभीर आहे. मी जिवंत आहे कुणालाही कळता कामा नये. शपथेचे स्मरण आहे ना? सेवकाने आज्ञा पालन करायचे ठरवले. राजा सर्वांचा डोळा चुकून दूर अरण्यात लपून बसला. मग अगदी दूर हरणीच्या मागे गेला. सेवक सर्वांना सोडून नगरात गेला. जे जे वाटेत भेटेल त्याचा भेटेल त्यांना पण पडविलेली कथाच त्याने सांगितली. सर्वजण शोक करू लागले. सेवक लगबगीने एकदम अंतपुरात गेला. त्यांच्या मागोमाग काही सेवक व तेथे जाताना भेटलेले दोन तीन मन मंत्री बरोबर गेले. राणी साहेब, घात झाला, घात झाला. तो ओरडत ओरडतच आत शिरला. ती रक्ताने माखलेली वस्त्रे पुढे ठेवून व भूषणे हाती घेऊन रडू लागला. पिंगला पुढे आली. ते कपडे, ती भूषणे पाहून तिच्या डोळ्यासमोर सर्व प्रसाद गरागरा तिच्या डोळ्यासमोर सर्व प्रसाद गरागरा फिरू लागला. वाघाने अचानक हल्ला करून राजांना उचलून नेले व खाल्ले. त्याचे हे कपडे. एवढेच शब्द तो सेवका बोलला. त्याने आणि पिंगल्याने धरणीवर धाडकन अंग टाकले. ती धाय मोकलून रडू लागली. नाना आठवणी काढून डोके आपटून आक्रोश करू लागली. भर्तरीच्या बारा भर्तरीच्या बाराशे भार्या प्रासादात निरनिराळ्या ठिकाणी होत्या. राजा निधन पावलेल्या वृद्ध झंझावातासारखे प्रत्येक महालात शिर शिरले. एक हल्लाकोळ माजला. सेवकाला ती जी विचारू लागली त्याचे त्यांना त्याचे आपले एकच सांगणे कायम. पिंगलेने फार आक्रोश केला. तिच्या दुःखाला पारावार उरला नव्हता. नाथ, मला एकटी टाकून कसे जा जाता? मी मागे राहणार नाही. मी पण येणार. दाटलेल्या गळ्याने आवाज बसेपर्यंत ती रडत रडली रडरड रडली आणि तिने निर्वाणीची आज्ञा केली. मी सती जाणार आहे. या शिरोवस्त्रासह, या उत्तरसिया उत्तरीयासह चिता सज्ज करा. गंभीर अग्नीच्या निखाऱ्यासारख्या नेत्रांनी ती शून्यातून एकटक करून पाहत राहिली. ज्या कोणी तिला सती जाण्यापासून वळविण्याचा प्रयत्न केला ते सर्व तिच्या डोळ्यापुढे पाहत पाहून सपा सपापत होते. स्मशानात चिता तयार करावीच लागली. वन्ही धडाडून पेटला. चितेवर एक सिंहाल सिंहा चितेवर एक शिलाखंड ठेवला होता. पिंगलेने सर्वांना नमस्कार केला. केस मोकळे सोडले. कपाळी मळवट भरलेला धीरगंभीर स्वरात जय भर्तरी, मी आले हो नाथ, अशी गर्जना तिने चितेला आपले सुकुमार शरीर अर्पण केले. चिता पेटली. ज्वाळांनी तिच्या शरीराला लपेटून गगनात उंच जाण्यास प्रारंभ केला. पण दुःखाचा एक हुंदकही तिच्या तोंडातून निघाला नाही. दुःखी प्रजाजन भडकलेल्या चितेला व जळणाऱ्या पिंगलेला नमस्कार करून संपूर्णपणे पोरके होऊन नगरात शून्य झालेल्या मार्गावरून जड पावलांनी घरोघर गेले. भर्तरीच्या आठवणी काढीत त्याच्या घरांनीही जणू काय निश्वास टाकला. अवंतीनगर म्हणजे अवकळेच अवकळेचे साम्राज्य झाले. तो सेवक धावतच अरण्यात गेला, पण भर्तरीची व त्याची चुकामुक झाली. तिकडे अरण्यात भर्तरी सूर्यास्तापर्यंत थांबला आणि आपल्या नगराकडे सायंकाळी आला. तो येईपर्यंत अंधार झाला. मशाली पेटायला लागल्या. नगरसेवक दिसू लागले. राजाच्या पोटात धस्स झाले. नगर वेश दिसू लागताच राजाच्या पोटात धस्स झाले. आपण सेवकाला पाठविले. पिंगलेने खरोखर जीवाचे काही बरे वाईट करून नसेल ना घेतले? आणि विक्रमराजाही अवंतीत नव्हता. सेवक परत कसा आला नाही? काय झाले असेल कोण जाणे? असे तर्क करीतच भर्तरी नगराकडे आला. नगरद्वाराजवळ पेटलेल्या मशालीच्या तांबूस उजेडात भर्तरी व त्याच्यामागून निवडक सेवक अश्वारूढ अश्वारूढ होऊन येत होते. ते पाहून द्वारपाळ आ वासून बघतच राहिले. भर्तरीला वाघाने खाल्ले आणि हा कोण? हा भर्तरीच दिसतोय. पुढे जाऊन त्यांनी नीट पाहिले. भर्तरी हा महाराज, तुम्ही जिवंत आहात. हाय हाय, केवढा घोटाळा झाला हो. रानातून तुमचा सेवक धावत आला तुमचे रक्तात भिजलेले कपडे घेऊन. तुमच्याच मृत्यूची अभद्र वार्ता की हो त्याने सांगितली. आणि पिंगला, ती पिंगला सती गेली हो. तुमच्या विना तिला जगणे अशक्य झाले. द्वारपाळांनी नव्या शोकवेगाने भर्तरीला सगळे भयानक वृत्त सांगितले. सगळे नगर दुःखात बुडाले आहे. एक प्रहार एक प्रहर झाला. चिता जळून गेली. राखही उरली असेल नुसती. भर्तरीने धाडकन अश्वारूपाने उडी मारली. अश्वच स्मशानाकडे दौडत नेण्याचे भान त्याला राहिले नाही. त्याच्या मागून वेगाने धावत मशालीही कितीतरी तरुण व प्रौढ माणसेही धावली. चिता विझत आली होती. लाकडाचा ढिगारा राखेच्या गरम ढिगाऱ्यात नष्ट होत होता. लाल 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 निखारे मधून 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 उजून दिसत होते. भर्तरी त्या निखाऱ्यात उडी घालणार तेवढ्यात त्याला कित्येक नागरिकांनी धरून ठेवले व बाजूला नेले. तो सारखा ओरडत होता. बेभान होऊन उसळ्या घेऊन चितेकडे धावत होता. दहा बारा जणांनीही तो आटोपत नव्हता. मग त्याच्या मना मनाचा बांध फुटला. अश्रूंची नदीच डोळ्यातून वाहू लागली. भर्तरी आला आहे नि स्मशानाकडे गेला आहे ही बातमी नगरभर पसरली. कित्येकांना दुःखात सुख वाटले. भर्तरीच्या इतर स्त्रिया भानावर आल्या. नागरिक व त्या स्त्रियाही स्मशानाकडे त्वरेने धावल्या. भर्तरीचा विलाप ऐकून व त्याला पाहून सर्व प्रजाजनही त्याच्यासारखेच रडू लागले. थोर व प्रौढ मंडळी त्याच्या त्यांचे व भर्तरीचे सांत्वन करू लागली, पण काय उपयोग? मथुरा नगरीत सुद्धा ते वृत्त कळले. शुभ, विक्रम विक्रम सुमंत व सत्यवर्मा हे सगळे तेथे होते. पिंगलेचे वृत्त कळताच तेही त्वरेने अवंतीस आले. विक्रमाने भर्तरीचे सांत्वन केले. त्याला घेऊन मोठ्या घेऊन मोठ्या प्रयत्नांनी विक्रम नगरात राजमहालात आला. पिंगलेचे औद्य देहेकही के पिंगलेचे अर्ध अर्धोदेहिक केले गेले. नगरात जेवण दिले गेले, पण भर्तरीचे मन कशातच लागेना. स्मशानातच तो सारखा जाई. तेथे शून्यपाने शून्यपणाने बसून राही. विक्रम त्याची समजूत घालून बळे बळे त्याला परत नेई, पण हा पुन्हा स्मशानातच जाऊन बसे. त्याने गवतपाल गवतपाला खाऊन स्मशानात राहूनच बारा वर्षे काढली. त्याचा देह क्षीण झाला. ओठ सूक्ष्म हालचाल करीत होते. ते पिंगले एवढेच म्हणत होते. भर्तरीचे प्राण आता जातील की मग जातील अशी अवस्था झाली. ते पाहून मित्र वरुण खिन्न झाला व दत्तात्रयकडे गेला. त्यांना म्हणाला, पहा माझ्या लेकराची काय गती झाली आहे. दत्तात्रय, त्याच्याकडे तू तुमचे लक्ष आहे ना? दत्तांनी अंतर्दृष्टीने पाहिले. पिंगलेच्या विरहाने भर्तरीची मरणासन्न मरणासन्न स्थिती झाली आहे. सूर्यनारायण माझे शिष्य मच्छिंद्रनाथ याची तपस्वी शिष्य गोरक्षनाथ तीर्थयात्रा करीत आहे. तोच भर्तरीला सुद्धा मार्गाला लावेल. भर्तरी चिरंजीव होणार आहे. विलंब होणार नाही. आपण चिंता करू नये. त्यांनी मित्रा वरुणाने सांगितलेले ते. तेव्हा सूर्य स्वस्थानी गेला. गोरक्षाने पुढे काय केले ती कथा पुढील अध्यायात येईल. फलश्रुती त्याच्या पठणाने लहान होत फलश्रुती अध्यायाच्या पठणाने लग्न होत नसल्यास लग्न होऊन चांगली पत्नी लाभेल. श्री नवनाथ कथासार अध्याय अठ्ठावीसावा संपूर्ण. तर अठ्ठावीसाव्या अध्यायात आपण पाहिलं तर भर्तरी आणि पिंगला हे एक दिवस बसलेले असतात, गप्पा मारित असतात. तेव्हा भर्तरीच्या कानात दत्तात्रयांनी सांगितलेले उपदेश असतात आणि बारा वर्षानंतर आपण अनुग्रह घेणार हे त्याच्या मनात कायम येत असते. तेव्हा तो पिंगलेला म्हणतो, पिंगला, जर मी तुला सोडून गेलं तर तू काय करशील? तर पिंगला म्हणती, जर तुम्ही माझ्या आधी सोडून मी तुम्हाला जाऊनच देणार नाही आणि जर तुम्ही मला सोडून गेले तर मी तुमच्या मागे राहणार नाही, असं ती भर्तरीला म्हणते. तेव्हा भर्तरी म्हणतो, असे काही नसतं, सगळेच म्हणतात की तू नसल्यावरती मी जाऊ शकते. आता आमचे सेवक पण आम्हाला असेच म्हणतात, पण लढायला गेल्यानंतर ते पण मागे फिरतात. तेव्हा एक दिवस काय होतं, भर्तरी जंगलात जातो शिकारीसाठी, एक हरिण मारतो आणि त्याला वाटतं चला आपण पिंगलेची परीक्षा घ्यावी. हरिण मारल्यानंतर त्या रक्तभंबाळ झालेले हरिण ते त्याचे कपडे भिजवतो कपडे भिजवतो आणि आपल्या सेवकाला देतो आणि सांगतो, घरी आपल्या राजवाड्यात जा आणि पिंगलेला असं असं सांग की वाघाची शिकार करताना भर्तरीला वाघाने खाल्ले आणि हे कपडे घरी घेऊन जा आणि तुला वचन देतो यातले तुला काही सांगायचं नाही. असे झाल्यानंतर मग भर्तरीचे कपडे घेऊन तो घरी जातो आणि पिंगलेला सगळं काही जे भर्तरीने सांगितले की वाघाची शिकार करताना भर्तरीला खाल्ले आहे आणि हे त्याचे कपडे आहे आणि हे त्याचे गळ्यातली माळ, मुद्रा हे सगळे आहेत. तेव्हा पिंगलेला दुःख सहन होत नाही आणि ती लगेच त्याच्या मागे सती जाण्याच्या कपड्यासोबत ती म्हणते की आता मला सती जायचे आहे. मग ती लाकडाचं स्मशानात जात्यात आणि त्या ठिकाणी त्याचे कपडे घेऊन ती त्या चित्त्यावर उभी राहते आणि नामस्मरण करत तिला चिता पेटवतात आणि ती तशीच तिच्या चिता पेटत असताना तिच्या तोंडातून एक सुद्धा शब्द येत नाही. भर्तरी मी आले हो तुमच्या पाठोमाग असे म्हणते आणि आणि त्याच्यात ती सती जाते. सती गेल्यानंतर जो सेवक भर्तरीने पाठवलेला असतो त्याची आणि त्याची चुकमक होते. हे झाल्यानंतर तो म्हणतो, अरे माझा सेवक का आला नाही? त्यासाठी खूप रात्र झालेली असते, संध्याकाळी झालेली असतात, मशाली पेटलेल्या असतात. मग भर्तरी त्यांच्या नगराकडे निघालेला असतो. तेव्हा एक दोन सेवक बघतात, अरे भर्तरी तर जिवंत आहे. आणि मग ते झाल्यानंतर भर्तरी जिवंत आहे असं कळल्यानंतर भर्तरीला सेवक सगळी कथा सांगतात की तुम्ही नाही म्हणून पिंगला सती गेली आहे. हे ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो पटकन स्मशानाकडे धाव घेतो आणि आक्रोश करू लागतो, रडू लागतो. असेच एवढा रडू लागतो की तो स्मशान सोडतच नाही. कितीतरी वर्ष झाली असले, राजा कितीतरी त्याला समजवतो पण तो काय ऐकत नाही. चालू आहे ना, ऐकत नाही. अशा रीतीने तो बारा वर्षे त्या ठिकाणी झाडपाला खाऊन जगत असतो. त्याला पिंगलेचा काही विरह पडत नाही. तेव्हा त्यांचा अं, वरुण देव सु दत्तात्रेयाला म्हणतात, दत्तात्रेय, तुमचे लक्ष आमच्या मुलाकडे आहे ना? तेव्हा दत्तात्रय म्हणतो, हा अंतर्यामी दत्त पाहतो आणि सांगतो की गोरक्षनाथ येईल आणि त्याला उपदेश देतील, तो काही काळजी करू नको. या ठिकाणी अशा ठिकाणी हा अध्याय समाप्त झालेला आहे.